नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला शिकवणार आहे सीताफळ पिकू घालण्याचा बरोबर उपाय. तर त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, काय आहे तो उपाय ते तुम्हाला सांगतो देखील आणि दाखवतो देखील. चला, हे बघा मित्रांनो, या दिवसामध्ये आमच्या इकडे देखील आणि तुमच्या इकडे देखील सीताफळं लागतात आणि फक्त प्रॉब्लेम एकच असतो, कुणीकडे जरा उशिरा डोळे उघडतात सीताफळांचे आणि कुणीकडे जरा अगोदर उघडतात. हे बघा, याचे डोळे उघडलेत आणि याचे देखील उघडलेले आहेत आणि यांचे डोळे उघडले नाहीत, म्हणजे हे पिकत नसतात आणि हे पिकत असतात. तर चला मित्रांनो, बघून घ्या, आमच्या इकडे सीताफळांचे झाडं भरपूर आहेत, म्हणजे मरणाचे झाड आहेत. बघून घ्या मित्रांनो, किती सारे सीताफळं लागलेले आहेत. काहीचे डोळे उघडायचे राहिले तर आणि काहीचे डोळे उघडत आहेत. मित्रांनो, आपल्याला या सीताफळाहून काहीच घेणं देणं नाही, आपल्याला घेणं देणं आहे सीताफळं पिकू घालण्याचा बरोबर उपाय कोणता आहे त्याच्याहून. चला दाखवतो मित्रांनो आणि सांगतो देखील. मित्रांनो, मी आता आलेलो आहे पवळीवरती आणि मी सीताफळं पिकू घालत असतो पवळीमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल सीताफळं इथं पिकू घातले असतील तुया, नाहीतर इथं पिकू घातले असतील. मात्र मित्रांनो, मी इथं दोन जागी सीताफळं पिकू घातलेत. कुठे कुठे घातलेत सांगतो. इथंही नाही घातले, इथंही पिकू घातले नाही मित्रांनो, पिकू घातले इथं, त्यानंतर इथं. जर तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही देखील बघू शकता. चला मी तुम्हाला उकरून दाखवतो. नाही मात्र मित्रांनो, इथं नाही, इथं आहे. मी जागा थोडीशी चुकलो, बघून घ्या. आता डायरेक्टली मी या पवळीमध्ये सीताफळ पिकू घालत असतो कधी देखील मित्रांनो. बघून घ्या, तिथं सीताफळ आहे आणि तुम्ही देखील हे उपाय करा, सीताफळ पिकू घाला, पवळीमध्ये पिकतात देखील मित्रांनो. चला, मी खूप जागी पिकू घातलेले आहेत सीताफळ पवळीमध्ये. याच्यामध्ये किती देखील सीताफळ मावतात पवळीच्या आतमध्ये, बघून घ्या. आणखी नाहीत मित्रांनो, बाहेर काढून दाखवत नाही तुम्हाला, कारण की भरपूर जागी सीताफळ राहिलेले आहेत. हे बघा, असे आहेत मित्रांनो, बघून घ्या. असाच आहे तरीका, म्हणजेच उपाय आहे बरोबर सीताफळ पिकू घालण्याचा. पवळीमध्ये खोल खड्डा करायचा आणि खड्ड्यामध्ये सीताफळ टाकून द्यायचे आणि वरून दगड टाकून घ्यायचे. तर आता मी दगड काय याच्यावर टाकत नाही, दगड नंतर टाकतो. पहिले तुम्हाला इथलचे देखील सीताफळ उकरून दाखवतो. बघा मित्रांनो, इथं देखील मी सीताफळ पिकायला घातलेले आहेत आणि हेच आहे सीताफळ पिकू घालण्याचा बरोबर उपाय. तुम्ही कुटारात देखील पिकू घालू शकता. कुटार म्हणजे सोयाबीनचा असो, उडदाचा असो, मुगाचा असो, कशाचा देखील असो, गव्हाचा असो, ज्वारीचा असो, त्याच्यामध्ये देखील पिकू घालू शकता. मी तर मित्रांनो जास्त करून पवळीमध्येच पिकू घालत असतो. कुटारामध्ये जर पिकू घातली की नाही, माझ्या घरचे खाऊन टाकतात, त्याच्यामुळं मला भेटत नाही. तर इथं बघा, मी इथं पिकू घातलेली, तर खड्डा करून खोल खड्डा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सीताफळ पिकू घातलेत. बघा, किती सुंदर सीताफळ आहेत मित्रांनो, यांचे डोळे भक्क उघडलेले आहेत आणि हे पिकणार देखील आहेत. आणि मी दरवर्षी पवळीच्या आतमध्येच खड्डा म्हणजे पवळीवरती खड्डा करतो आणि पवळीच्या मधामध्ये सीताफळ पिकू घालतो. असेच मित्रांनो मी पवळीमध्ये सीताफळ पिकू घालत असतो आणि हेच आहे सीताफळ पिकू घालण्याचा बरोबर उपाय. तर आणखीन बऱ्याच जागी मी सीताफळ पिकायला घातलेले आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. इथलचे फक्त 2 जागीच पिकायला घातलेले आहेत, आणखीन 3 जागी सीताफळ पिकू घातलीत मी, ते देखील तुम्ही बघू शकता आणि दाखवतो देखील. चला मित्रांनो तिकडे जातो मी आता. आणि बघा याचे किती भक्क डोळे उघडलेले आहेत. तर हे आता पिकणार देखील आहे, म्हणजेच आता 2 दिवसात पिकल देखील. इथं बघा मित्रांनो, आता मी दुसऱ्या जागेवरती आलेलो आहे. इथं देखील मी सीताफळ पिकू घातलेले आहेत. तुम्ही म्हणसाल सीताफळ तू इथं पिकू घातले असतील, मात्र मी सीताफळ इथं पिकू घातले नाहीत, सीताफळ पिकू घातलेत मित्रांनो इथं. तर इथं याच्यामुळेच पिकू घातलेले इथं, कारण की मी अशी जागा करत असतो, निस पवळीवानी जागा करतो आणि तिथं सीताफळ पिकू घालतो, कारण की मी पिकू घातलेले सीताफळ कोणाला गावसत नाहीत. जर तुम्हाला विश्वास होत नसेल की याच्यात पिकू घातलेत मी सीताफळ, तर उकरून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. बघा, हे बघा, बघा मित्रांनो किती सारे सीताफळ मी पिकू घातलेले इथं पवळीमध्ये. फक्त तुम्ही बघा मित्रांनो किती इथं, मोपून सांगतो तुम्हाला, 3 आणि 3 6, 3 3 9, 10 सीताफळ आहेत मित्रांनो याच्यात. नाही 11 देखील आहेत, 11 आहेत, एक खाली आहे ते तिथं बघा. हे आहे मित्रांनो खालचं जे 11वं आहे. तर यांना आता परत मी बुजून टाकतो. तर हे पिकलेले नाही आहेत, कच्चेच आहेत, यांना पिकायला घातलेलं आहे. बघून घ्या मित्रांनो. आता यांना मी इथं झाकून टाकतो, तशी जागा करतो की कोणाला ओळखू आलं नसलं पाहिजे की इथं सीताफळ देखील पिकू घातलेले आहेत. तर ते बघते इथं उकरून, मात्र इथं सीताफळ गवसत नाही, तर सीताफळ राहतात इथं, त्याच्यामुळे मी अशी जागा करत असतो. मित्रांनो फक्त इतकेच सीताफळ मी पिकू घातले नाहीत, आणखीन 2 जागी सीताफळ पिकू घातलेले आहेत, ते तुम्हाला दाखवायचे राहिलेत, ते दाखवतो देखील. चला तिकडे जातो आता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी मित्रांनो त्या देखील जागेवरती आलेलो आहे जिथं मी सीताफळ पिकायला घातल ते. हे बघा, तुम्ही म्हणसाल इथं सीताफळ पिकू घातले असतील, इथं देखील घातले असतील, मात्र इथं हे घातले नाहीत सीताफळ पिकू, इथं घातले नाहीत, जवळजवळ सीताफळ पिकू घातले तर इथं एका जागी घातले तर त्याच नंतर इथं एका जागी सीताफळ पिकू घातले तर दाखवायचे असतील म्हणजे बघू देखील शकता. थांबा मित्रांनो, हे जरा जास्त दगड टाकलेले आहेत मी याच्यावरती, तुम्हाला दिसतील देखील, मात्र थोडा वेळ लागेल सीताफळ दिसायला. बघा, हे बघा मित्रांनो, याच्यात आहेत भरपूर सीताफळ, मात्र दगड मी भरपूर टाकलेले आहेत. बघून घ्या, फार खोल खड्डा केला मित्रांनो आणि दगड वरून भरपूर बसले तर त्याच्यामुळे हे सीताफळ थोडे खोल आहेत.
आणि तुम्हाला ही गोष्ट सांगतो की हे जर सीताफळ पिकू घातले तुम्ही पवळीमध्ये तर त्यांना जास्त हात लावायचा नाही. कुठं देखील पिता म्हणजे सीताफळ पिकू घाला, कुटारात पिकू घाला, घरात पिकू घाला, पवळीमध्ये देखील पिकू घाला, त्यांना जास्त जास्त हात लावायचा नाही. जास्त जास्त हात लावला तर ते हाताळतात सीताफळं आणि सीताफळं एकदा हाताळले तर मग ते हे होत नाहीत, म्हणजे पिकत नाहीत. तर इथलचे दाखवले मित्रांनो तुम्हाला, भरपूर भरपूर सीताफळं आहेत इथं, बघून घ्या. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा आणि त्यात इथे एक सातवा आहे, या इथंच आहे. थांबा दाखवतो तुम्हाला, ते बघा. आणि आठवा देखील आहे मित्रांनो, ते तिकडं भरपूर आहे ते सीताफळं. तर यांना देखील आता मी बुजून टाकतो. बघा थोडं गडबडी गडबडीमध्ये बुजत आहे, म्हणजेच यांना जमिनीमध्ये म्हणजे पवळीमध्ये बुजून टाकत आहे. तर यांना नंतर बुजतो बरोबर मित्रांनो. तर तुम्हाला इथलचे देखील सीताफळं पिकू घातलेले दाखवतो. बघा इथं देखील सीताफळ पिकू घातलेत मी. इथं तर फारच खोल पिकू घातलेत मित्रांनो, फार मोठमोठ्या दगड घातले तर म्हणजे वरून टाकले तर त्यांच्या. हे बघा एवढे गोटे घातलेले तर 2 किलोचा गोटा आहे तो, असा अंदाजे सांगत आहे मी, असेल देखील 2 किलोचा. थोडा वेळ लागेल मित्रांनो, सीताफळ आता दिसणार नाहीत तुम्हाला, कारण की खोल आहे आणि खड्डा देखील फार मोठा केलेला आहे मी इथे. आता बघा फक्त तुम्ही मित्रांनो, दिसत असतील तुम्हाला सीताफळ. वरून देखील दगड पडत आहेत. थांबा मित्रांनो, थोडंसंच सगळे सीताफळ इथलचे दाखवतो मी तुम्हाला. किती सारे सीताफळ मी एका खड्ड्यामध्ये पिकायला घातले तर, आणि तुम्ही देखील असंच करू शकता सीताफळ पिकू घालण्यासाठी. मात्र हे एवढंच काळजी घ्यावं लागेल की सीताफळाला जास्त हात लावायचा नाही, आणि दुसरी म्हणजे गोष्ट सीताफळांना हे करायचं नाही, दगडाचा मार लागू द्यायचा नाही, तेव्हाच कुठं सीताफळं पिकतात, नाहीतर पिकत देखील नाहीत मित्रांनो. इथं भरपूर सीताफळ पिकू घातलेत मी, आता फक्त तुम्ही बघाच, दगड फार टाकलेले इथं. हे बघा मित्रांनो, किती सारे सीताफळ मी इथं पिकायला घातलेले इथं. आणि एका देखील सीताफळाचा म्हणजे प्रत्येक सीताफळाचे डोळे उघडलेले आहेत. एक देखील असं सीताफळ नाही की त्याचे डोळे उघडले नाहीत. बघू शकता तुम्ही, मोपू देखील शकता, तर मीच मोपून दाखवतो. हे बघा, हे 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6, हे 7, हे 8, हे 9, हे 10, हे 11, हे 12, हे 13, 13 सीताफळ आहेत मित्रांनो याच्यामध्ये. हे इथं 14वा आहे. इथं बघा, हे तर आता काय करतो, यांना देखील मी बुजून टाकतो दगडामध्येच, पवळीमध्येच. मित्रांनो, मी सीताफळ पवळीमध्ये पिकायला घालून आलेलो आहे माझ्या शेळ्यांकरती. तर ह्या बघा, माझ्या शेळ्या चरत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सीताफळ पिकू घालायचा उपाय जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उपाय आवडला की नाही ते मला कमेंट करून सांगा, हो नाही करा. आणि मित्रांनो, तुम्ही कशामध्ये सीताफळं पिकायला घालता ते देखील कमेंट करून सांगा. थैलीमध्ये पिकायला घालता किंवा कुटारामध्ये पिकायला सीताफळं घालता किंवा माझ्यासारखं पवळीमध्ये सीताफळं पिकायला घालता किंवा तांदळाच्या डब्यामध्ये पिकायला घालता सीताफळं, ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.